राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सोलापूरच्या पदाधिकाऱ्यांची मंगळवारी घोषणा झाली आणि बुधवारी काळ्या फिती लावून या पदाधिकाऱ्यांनी चार हुतात्मा पुतळा चौकात निवडणूक आयोगाच्या विरोधात घोषणाबाजी केली.
मंगळवारी सायंकाळी सर्वात मोठी बातमी समोर आली होती. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्हावर मंगळवारी निकाल जाहीर करण्यात आला होता. निवडणूक आयोगानं याबाबत अतिशय मोठा आणि ऐतिहासिक असा निर्णय दिला होता. या निकालात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या गटाला मोठा धक्का बसला असून बुधवारी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नूतन पदाधिकाऱ्यांनी चार हुतात्मा पुतळा चौक इथं चार हुतात्म्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून केंद्रीय निवडणूक आयोगाचा काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करत आंदोलन केलं. याप्रसंगी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
नेता कैसा हो,
शरद पवार जैसा हो. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
निवडणूक आयोगानं दिलेला निर्णय हा एकतर्फी असून भविष्यात आम्ही सर्वोच्च न्यायालयात निवडणूक आयोगाच्या विरोधात दावा दाखल करणार असल्याची माहिती UN Beria आणि नूतन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी दिली.
काल 8 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह घड्याळ हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला देण्याचा जो निर्णय घेतला तो निर्णय अत्यंत चुकीचा आणि घटनेच्या विरोधामध्ये आहे. वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना या देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार यांनी केलेली आहे. या ठिकाणी केवळ निवडणूक आयोगाने आमदार कोणाकडे जास्त हेच पाहिलेलं आहे. वास्तविक सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये यापूर्वी जेव्हा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचा वाद यांचा निकाल आला त्यावेळेला असं ऑब्झर्वेशन केलेलं आहे की या ठिकाणी केवळ आमदार किंवा लोकप्रतिनिधी न पाहता संघटनेचे पदाधिकारी आणि संघटनेच्या बाजूने कोण आहेत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीचा निकाल, अशा पद्धतीचं निरीक्षण सुप्रीम कोर्टाने केलेलं असताना त्याच्याकडे डोळेझाक करून केंद्राच्या दबावाखाली या ठिकाणी निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे.
मी आज इथे निषेध करण्यासाठी आलेलो आहोत आणि जो काय निकाल दिला गेला तो आमच्यावर अन्यायकारक आहे असं आमचं म्हणणं आहे. शरद पवार साहेबांनी ही स्थापना केली होती पक्षाची, हे एवढं त्यांना दिसलं कसं नाही, तर आश्चर्य वाटतंय की आई जेव्हा मला ही करते, जन्म देते, तर त्या आईला आपण कसं विसरतो हे मला कळत नाही. आणि आम्ही त्याचा आज निषेध करण्यासाठी हजर आहे.
या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष भारत जाधव, शंकर पाटील, माजी महापौर नलिनी चंदेले, माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड आदी सहभागी झाले होते.